सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर डिसेंबरचा जो काही हप्ता रखडलेला आहे तो भरपूर महिलांच्या खात्यात अधिक साडेसात हजार रुपयाची रक्कम ज्या महिलांच्या खात्यात जमा झालेली नाही, तर अशा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या महिलांच्या खात्यामध्ये जे काही डिसेंबरचे पैसे आहेत ते सुद्धा या तारखेला जमा होणार आहेत. तर ते कोणत्या तारखेला जमा होणार आहेत? सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला टाईप करायचं आहे ladki bahin yojana. टाईप केल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. इथं तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ज्या महिलांचे फॉर्म अधिक भरायचे राहिलेले असेल तर अशाने फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना अधिक पैसे मिळालेले नसेल तर इथं वन एट वन यांच्याशी कॉल करून तुम्ही हवी असलेली लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती घेऊ शकता, ज्यांना पैसे मिळालेले नाही. त्यानंतर तुम्ही इथे चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे, तर अशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले असेल. त्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार इथं तुम्हाला सर्वात पहिले इथं अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिला होता. पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर तुम्हाला जे व्यवस्थित इथं तुमचे जे काही डिटेल्स आहेत इथं फिल करायचे आहे. तर डिटेल्स फिल केल्यानंतर ज्यांना पासवर्ड आठवत नसेल तर क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करून घ्यायचा आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं लॉग इन सक्सेस तुम्हाला ते दिसेल. तर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नवीन भरायचे असतील तर सर्वात पहिले चॅनलला आपले अपडेट मिळेल. तर अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला शो करेल. तर ज्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला ते दिसेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केली आहे. तर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला तर अशाने काय करायला पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. तर ज्यांच्या ऑप्शनसमोर इथं नो दिसत आहेत तर अशा महिलांच्या खात्यात डिसेंबरचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून सर्व महिलांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्हाला या आयकॉनवरती ज्या क्लिक करायचं आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडं झूम इन केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला क्रेडिट झालेले दिसेल, जे की तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं दिसेल. तर त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं कॅन्सल सुद्धा तुम्हाला इथं ऑप्शन आलेले आहेत. तर यावरती जे आहे ज्या महिलांचे पैसे इथं रखडलेले आहेत तर अशा महिलांनी जर डी बी टी लिंक केलेलं नव्हतं त्यामुळे असे जे काही एरर येत आहे. तर ज्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जर जमा झालेले असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत व ज्यांचे ज्यांचे पेमेंट इथं फेल झालेले आहे तर ज्यांचे क्रेडिट झालेले आहेत तर पेड तुम्हाला इथं दिसेल. तर अशा सर्व महिलांच्या खात्यात जे काही पैसे जमा झालेले आहेत, जे की ज्या महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत तर इथं तुम्हाला कॅन्सलचं सुद्धा ऑप्शन आलेलं आहे. तर त्यांचं बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, त्यामुळे भरपूर महिला यापासून वंचित आहे व अधिक त्यांच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेले नसेल तर त्यांनी काय करायला पाहिजे. सर्वात पहिले तुम्ही डी बी टी चेक करून घ्या की तुमच्या आधारला जे काही डी बी टी लिंक आहे की नाही, म्हणजे बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. तर या संदर्भात अशाच प्रकारचे अपडेट्स व या अधिक माहितीसाठी व तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.